आम्ही तामसा येथील शेतकऱ्याची संस्थेच्या आम्ही तामसा येथील राहणार असून आमच्या येत्या तामसा येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थाचे एक गोदाम आहे. त्या गोदामासमोर मोकळी जागा मालकीची असून, आमच्या संस्थेच्या मालकीची असून ग्रामपंचायत बाकीच्या इतर लोकांनी अनुदान त्याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे. तर ते अतिक्रमण हटविण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला अनेक वेळा निवेदन दिलेले आहेत. निवेदन देऊनसुद्धा त्यांनी आम्हाला चालढकल केलेली आहे, टाळाटाळीचे उत्तरं दिलेले आहेत. तर त्या संदर्भात आम्ही आमचं ते अतिक्रमण हटविण्यासाठी आणि दुसरं म्हणजे आमचा तिथं क्षेत्रफळाप्रमाणे आमची जागा मालकीची जागा असून क्षेत्रफळाप्रमाणे आम्हाला त्याचा 8 नंबर देण्यात यावा, याच आम्ही याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसत आहोत.
विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित तामसा संस्था ही तामसा येथे मेन रोडवर संस्थेच्या मालकीचे गोदाम असून सदरील संस्थेचे कार्यक्षेत्र हे 14 गावाचे असून संस्थेचे एकूण शेतकरी सभासद 3600 असून संस्थेच्या मालकीच्या गोदामासमोरील मोकळ्या जागेत 3 ते 4 लोकांनी अतिक्रमण केलेले असून याबाबत ग्रामपंचायत कार्यालय तामसा यांना वेळोवेळी नोटिसा व तोंडी सूचना देऊनसुद्धा सदरील अतिक्रमण हटवण्याबाबत ग्रामपंचायत प्रशासन हे उदासीन असून आणि दुर्लक्ष केल्यामुळे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित तामसा संस्थेचे संचालक मंडळ यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिनांक 12/2/2025 रोजी निवेदन देऊन सदरील अतिक्रमण न हटवल्यास दिनांक 24/2/2025 पासून माननीय जिल्हा परिषद NANDED यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणात बसण्यास निवेदन दिले होते. सदरील कालावधीमध्ये स्थानिक प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचे कार्यवाही न झाल्यामुळे संस्थेचे संचालक मंडळ आज 24/2/2025 पासून सदरील मागण्यासाठी आमरण उपोषणात जिल्हा परिषद कार्यालय येथे बसलेले आहे.
जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढील भूमिका काय राहील?
मागण्या मान्य होईपर्यंत सदरील उपोषण सुरूच राहणार आहे. तसेच संस्थेस दिलेल्या नमुना नंबर 8, यापूर्वी दिलेल्या नमुना नंबर 8च्या चतुर्सीमेप्रमाणे क्षेत्रफळामध्ये विसंगती असून सदरील चतुर्सीमेच्या आतील पूर्ण क्षेत्रफळ देऊन अभिलेखामध्ये नोंद करून संस्थेस नमुना नंबर 8 देण्यात यावा.